नमस्कार. आज आपण एका खूप विलक्षण कथेबद्दल बोलणार आहोत. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ही गोष्ट आहे पंढरपूरच्या विठ्ठलाची आणि त्याचा भक्त पुंडलिकाची.
बरोबर.
आणि ही फक्त श्रद्धेची गोष्ट नाहीये, म्हणजे ह्यात पालक सेवेचं महत्त्व खूप जास्त आहे असं दिसतंय.
हो, अगदी. या स्रोतांमधून जे समजतं त्यानुसार पुंडलिक नावाचा एक भक्त होता, जो आपल्या आईवडिलांच्या सेवेत इतका रमून गेला होता की त्याला बाकी कशाचंच भान नव्हतं. एक प्रसंग तर असा आहे की म्हणजे आईवडील झोपले असताना तो सेवा करतोय आणि त्याला एक कीटक चावतो, पण तरी तो हलत नाही जागेवरून.
काय सांगता? कशासाठी?
कारण त्याला वाटतं की मी हललो तर आईवडिलांची झोपमोड होईल. इतकी निष्ठा बरं का.
अविश्वसनीय, इतकी एकाग्रता. आणि मग गोष्ट अजून रंजक होते नाही का?
हो, तर
अशा परिस्थितीत म्हणजे भर वादळात रात्रीच्या वेळी प्रत्यक्ष देव श्रीकृष्ण म्हणजे गोविंद त्याच्या दारात येतात.
हो, आणि इथेच तर कथेचा खरा, काय म्हणतात त्याला, गाभा आहे. पुंडलिकाला कळतं बरं का की दारात आलेला पाहुणा हा साधासुधा नाही तर देव आहे.
अच्छा, तरीही
तरीही तो आई-वडिलांच्या सेवेत खंड पडू नये म्हणून लगेच बाहेर जात नाही.
म्हणजे देवाला भेटायला किंवा स्वागत करायला सुद्धा नाही?
नाही, तो आतूनच त्यांना थांबायला सांगतो. विचार करा, देवाला थांबायला सांगणं.
कमाल आहे. देवाला थांबायला सांगितलं. आणि मग ती विटेची गोष्ट हो ना?
अगदी.
म्हणजे त्याला आसन वगैरे द्यायलाही उसंत नाही.
हो, वेळ नाही किंवा तशी सोय नाही, म्हणून तो घरातून एक वीट बाहेर फेकतो.
वीट?
हो, वीट. आणि त्यावर उभं राहून वाट बघायला सांगतो देवाला.
काय सांगता? देव एका सामान्य भक्तासाठी एका विटेवर उभे राहिले वाट बघत?
हो, देव थांबले. यातच खूप मोठा अर्थ आहे. म्हणजे देवाने फक्त त्याची विनंती मान्य केली नाही, तर त्याच्या कृतीला, त्याच्या कर्तव्याला मान दिला.
ती वीट म्हणजे जणू त्याच्या कर्तव्याचं प्रतीक बनली.
अगदी. देवाने त्यावर उभं राहून हेच दाखवून दिलं की आईवडिलांप्रती असलेलं कर्तव्य हे किती श्रेष्ठ आहे, इतकं की देवाच्या दर्शनापेक्षाही ते महत्वाचं ठरलं त्या क्षणी.
पालक भक्ती सर्वश्रेष्ठ ठरली म्हणायची.
हो, आणि मग देव प्रसन्न झाले त्याच्यावर, त्याला वरदान देऊ केलं.
आणि इथेही पुंडलिक स्वतःसाठी काही मागत नाही, बरोबर?
बरोबर, तो स्वतःसाठी काही नाही मागत, तो आपल्या आईवडिलांसाठी मोक्ष मागतो.
अच्छा.
त्यांची इच्छा पूर्ण व्हावी ही त्याची इच्छा, ही निस्वार्थ वृत्ती.
खरंच.
भगवंतांनी अर्थातच त्यांना मोक्ष दिला, पण त्या पुढे जाऊन त्यांनी असं घोषित केलं की पुंडलिकाच्या या भक्तीमुळे आणि त्याने दिलेल्या त्या विटेमुळे ते त्याच रूपात म्हणजे विटेवर उभे राहून कायम तिथे वास करतील.
आणि म्हणूनच ते रूप विठ्ठल म्हणून ओळखलं जाऊ लागलं, म्हणजे विटेवर उभा असलेला.
अगदी.
आणि ते ठिकाण झालं पंढरपूर. वाह, काय विलक्षण आहे हे सगळं. एका भक्ताच्या निष्ठेमुळे देवाने एक विशिष्ट रूप धारण केलं आणि एका जागेला तीर्थक्षेत्राचं महत्त्व आलं.
हो ना. आणि भगवंतांनी असंही वरदान दिलं की या स्थळी म्हणजे पंढरपूरला जे भक्त येतील त्यांची पापं नष्ट होतील, त्यांना धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचं ज्ञान मिळेल. म्हणजे पुंडलिकाची कथा ही फक्त पालक सेवेबद्दल नाही सांगत, तर निस्वार्थ कर्तव्य पालनाची ताकद किती मोठी असू शकते हे दाखवते.
खरंय. देवाने स्वतः भक्ताच्या कर्तव्याला इतका मान दिला, हे खूप महत्वाचं वाटतंय.
नक्कीच.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढायचा? मला वाटतं सर्वात मोठा संदेश हाच आहे की आपलं कर्तव्य, विशेषतः आपल्या जवळच्या माणसांप्रती असलेलं कर्तव्य, ते खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
म्हणजे कोणत्याही मोहापेक्षा किंवा अगदी देवाच्या दर्शनाच्या इच्छेपेक्षाही श्रेष्ठ असू शकतं ते. निदान या कथेवरून तरी तसंच वाटतंय.
हो. आणि हे फक्त एका पौराणिक कथेपुरतं नाहीये, नाही का? यात एक शाश्वत सत्य आहे असं वाटतं. आपल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडणं, निस्वार्थपणे सेवा करणं, यातच खरा आनंद आहे आणि कदाचित देवत्वाची अनुभूती पण यातच असेल.
खरंय. पुंडलिकाच्या कृतीने देवाला भक्तासाठी थांबायला लावलं आणि विठ्ठल रूपात कायमचं तिथे स्थिर केलं.
अगदी.
खरंच आजच्या जगात म्हणजे इतकी धावपळ असते, अनेक प्रलोभनं असतात, जबाबदाऱ्या असतात. या सगळ्यात ही प्राचीन कथा आपल्याला खरी भक्ती आणि अपरिहार्य कर्तव्य यातला तो समतोल साधायला कशी मदत करू शकेल, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
बरोबर, विचार करण्यासारखाच मुद्दा आहे.